माल कसा आहे?
ए चल गाडग्या पाटील, चला गाडग्या पाटील.
मला सात लाव.
ए चला सगळे सगळे चल, माल कसा आहे बघ.
मला एकशे ऐंशी रुपये डायरेक्ट.
एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे अकरा रुपये म्हणा, दोनशे अकरा रुपये.
कर राकेश.
अठरावाला बघ रे, अठरावाला, अठरा.
माझी गाडी आहे, त्याच्यामुळे मी काय लोड.
चल रे, माल बघ, माल बघ.
ती रोजच गाडी असते गाडी.
ए जीजा, ये का कुछ इसमें अठारह वाले में इधर आचल.
चला एकशे साठ रुपये, एकशे साठ.
बघा.
हा, एकशे साठला थांबलो दादा मी.
नाही तर उद्या उद्या
वार दे वार. एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, दोनशे एक, दोनशे एक,
एकशे
म्हणा ना अर्धा अर्ध अर्धा अर्ध म्हणा ना.
दोनशे दोन, दोनशे दोन, दोनशे दोन, दोनशे दोन रुपये कर, दोनशे दोन रुपये.
ए राकेश कर निम्म.
हे किती रे?
ए अर्धा अर्ध कर.
चार वाला आहे.
किती अर्धा अर्ध कर ना. चार झाले का मग?
हो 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 हे बदलाय का काय?
हा चला,
हो बदलाय का चव्हाण? चांगले ते तिकडे चार.
हे सुपर आहे, हे सुपर.
हे सुपर आहे का?
हा ते अरे एखादा अर्धा येणार सीट.
किती वाले बांगर?
माल बघून घ्या. हे बघा माल कसा आहे बघा.
चार वाले घे.
म्हणा शंभर.
हा चल, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न. माल बघ, एकशे एक्कावन्न.
माल बघा शेठ तुम्ही.
हा बघितला, चला एकशे एक्कावन्न,
पाच वाले.
एकशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये कर, एकशे एकाहत्तर रुपये
बावन.
बांधर कर एवढं
निलेश मार, एकशे एक एकाहत्तर निलेश.
निलेश करायचे.
मांडा पन्नास.
चार वाले खदले दोन्ही.
मांडा पन्नास रुपये.
एवढं एकावन्न रुपये निलेश करे.
नाही नाही, इथं नाही काही नसते. पुरे घे सोना. मांडा दोनशे रुपये.
चल दोनशे डायरेक्ट वारे बघ, दोनशे एक, एक, दोनशे एक देऊ का? दोनशे एक वार,
अर्धा अर्ध
दोन.
दोनशे दोन, दोनशे दोनशे पाच रुपये दोघांना.
असं घ्यायचे.
नर्सरी गेलो तुम्हाला फोन करतो.
हे सगळं अठरा वाला बघा.
अरे नर्सरी गेलो फोन करतो, रोप तेवढा झाला लगेच सांगतो. मला तीस रुपये.
तीस चाळीस रुपये, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, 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 ऐंशी,
बस नाही खपले.
नाही
ऐंशी, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ए आणि एक्क्याऐंशी रुपये तिकडे मध्ये.
नाही हा.
चल चला या इकडे. तिकडे आले तिथे. माल बघा. चला बोला. शंभर. छाट मला सांगा ते. माल सांगा बरं का? थोडी छाट पाय छाट.
माल चांगला आहे.
माल चांगला आहे, छाट पाय थोडी. चला एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न नवले. चल परत नाहीये. एकशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे एक नितीन कर्रे, दोनशे एक,
ऐंशी रुपये मला एकशे ऐंशी.
पाच कर.
दोनशे पाच, दोनशे पाच, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा.
आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस.
दिसते का रे मी?
काय भाजीपाल्याचा बाजार भाव?
नमस्ते, मी सचिन बेलवटे, सचिन व्हेजिटेबल्स कंपनी मालक प्रोपायटर, स्वतः सचिन बेलवटे. आज बाजार मालांची आवकी कमी असल्यामुळे बाजारभाव चांगले आहेत. तरकारीला, सगळ्या तरकारीला सध्या बाजारभाव ठीक आहेत, चांगले म्हणजे ठीक आहेत बाजारभाव. आज बघा फ्लावरचे बाजारभाव कमीत कमी एकशे सत्तर पासून तर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे दहा रुपये एखादा अर्धा लॉट. कोबी खपली सतरा अठरा वीस रुपये किलो कोबी खपल्या. काळ्या मिरच्या तीस चाळीस ते पन्नास रुपये किलो. चवळ्यांचे बाजार झाले तीस रुपयापासून पस्तीस रुपये किलोपर्यंत. अद्रकचे बाजार पंचवीस ते तीस रुपये किलो. दुसरे बाकी गवारी वगैरे हजार बाराशे रुपये दहा किलो. घेवडे खपले चारशे रुपये दहा किलो. पावटे खपले चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो. अगोरा वांगे हलकी माल होते ते दोनशे रुपये दहा किलो होते. चांगले माल खपले तीस पस्तीस रुपये किलो अगोरा वांग्यामध्ये. दुसरं अजून कच्ची केळी आणि कच्ची पपईला डिमांड आणि मागणी कमी असल्यामुळं कच्ची केळी आज तीन ते चार रुपये किलो, कच्ची पपई पण तीन ते चार रुपये किलो खपलेली आहे. अशा प्रमाणे आजचे बाजारभाव आहेत.
काकडी,
हां, काकडी चांगली काकडी वीस ते पंचवीस रुपये किलो.
हिरवी काकडी,
हिरवीच काकडी, सफेद काकडीची आवक नाही आहे आज मार्केटला, नाहीच आहे मार्केटला आवक.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची साठ रुपये ते सत्तर रुपये किलो.
आलं,
आलं तीस पस्तीस रुपये किलो.
तोंडली,
तोंडल्याचे बाजार चाळीस ते पन्नास रुपये किलो.
मका,
मका दहा ते पंधरा रुपये किलो.
कारली,
कारली आवक नाही आहे, एखादा अर्धा लॉट येतो तो पन्नास ते साठ सत्तर रुपये किलो होतो, साठ ते सत्तर रुपये.
गाजर,
गाजर आपलं लोकल गाजर आहे ते पंधरा ते वीस रुपये किलो खपले.
वाटाणा,
वाटाण्याचे आवक नाही आहे इथं, तरी पण वाटाणे आले तर सत्तर ऐंशी रुपये, सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो.
तूर,
तूर पन्नास ते साठ रुपये किलो.
शेवग्याच्या शेंगा.
शेवगा पण नाही, आवक नाही शेवगा नाहीची
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली आज?
सध्या. आवक सगळ्याच मालांची आवक काय असते ह्या दिवसामध्ये, आपल्याकडे सीझन नसतो त्यामुळे सगळ्या मालांची आवक अल्प प्रमाणात आहे एकदम, म्हणजे फार कमी प्रमाणात आवक आहे आणि गिऱ्हाईकही तसं कमीच आहे, त्यामुळे बाजार एक स्थिर आहे बाजार.
जास्त बाजार भाव कशाला भेटला?
जास्त फ्लावर वगैरे बाजार भाव चांगले, फक्त तूर चांगले बाजार आहे साठ रुपये किलो, वाटाणे सत्तर रुपये किलो.
फरशी,
फरशीचे बाजार पंचवीस ते चाळीस रुपये किलोपर्यंत.
दोडका, दुधी भोपळा, डांगे भोपळा,
दोडक्याची आवक नाही. दुधी भोपळा तीस रुपये किलोपर्यंत.
डांगे भोपळे पण आवक नाही, पण आले ते वीस रुपये किलो पर्यंत खपतात.
लिंबू,
लिंबू वीस रुपये किलो.
कांदे,
कांदे काय जुने कांदे येतात ते बदले असेल तर तीन चार रुपये किलो आणि चांगले असेल तर सात आठ नऊ दहा बारा रुपये किलो.
लसूण.
लसूण लोकल लसूण नाही तीस पस्तीस रुपये किलो. आवक हलक्या प्रतीचा माल येतो लसूण लोकलचे.
नमस्कार.
नमस्कार.
आज चार डिसेंबर सॉरी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय?
तरकारी फारच शॉर्टेज आहे. तरकारी जवळजवळ नाहीच्या बरोबर आहेत. सपोज जर शंभर टक्के जर आवक असेल तर आजच्या घडीला फक्त वीस ते पंचवीस टक्क्यांची आवक आहे तरकारी मालाची. तुम्ही कारली जर घ्यायला गेले तर कारलीचा आजचा बाजार साठ रुपये ते पासष्ट रुपये किलोपर्यंत आहे. चवळ्यांना बाजार बरे आहेत, चवळ्यांचे बाजार तीस रुपये ते चाळीस रुपये किलोपर्यंत आहे. फरशांच्या बाजारात पंचवीस रुपये ते तीस रुपये किलोपर्यंत आहे. वालवडीच्या बाजारात चाळीस पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत आहे. गाजर जर आपले लोकल गाजर जर असेल तर दहा रुपये किलोपासून वीस रुपये किलोपर्यंत आहेत. बाहेरचे राजस्थानी गाजर आहेत ते पंचवीस रुपये किलोपर्यंत आहेत. वाटाणे लोकल वाटाणे चांगले जर असतील तुमचे गोल्डन तर साठ रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे आणि अर्कल जर असेल तर पन्नास ते पंचावन्न रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
फ्लॉवर,
फ्लावरीचे बाजारभाव आज तीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. चांगले बाजार कोबीचे बाजारभाव वीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
कोबी, शेवग्याच्या शेंगा,
शेवग्याची शेंगा नाहीच्या बरोबर आहे, तरी पण जर चांगले शेवगे असतील तर दीडशे रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
दोडका,
दोडका नाहीच आहे जवळजवळ बाजारमध्ये आज दोडका बघायला असं नाही आहे.
काळी काकडी,
हिरवी काकडी चांगली असेल तुमची तर पंचवीस रुपये किलोपर्यंत झालेली आहे. सफेद काकडी सुद्धा बाजारभावात वाढलेले आहेत, पंचवीस रुपये किलोपर्यंत सफेद काकडी झालेले आहेत.
गावठी वांगी,
वांग्याचे बाजार चांगले आहेत, वांगे सत्तर रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
आगोरी वांगी,
आगोरी वांगी सुद्धा पंचवीस रुपये ते तीस रुपये किलोपर्यंत आहेत.
काळी मिरची,
मिरचीचे बाजार वाढलेले दिसतात आहेत, मिरची पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलोपर्यंत झालेली आहे.
दोडका,
दोडका नाहीये, दोडका नाही. ज्वेलरी मिरची जर तुमची असेल चांगली लांबडी ज्वेलरी तर तिचे साठ रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
आलं,
आल्याचे बाजारभाव तुम्हाला तीस रुपये किलोपर्यंत चांगले फाफडा आला असेल तर तीस रुपये किलोपर्यंत आहे.
मका,
मका नाहीये, मका बाजारामध्ये आज शॉर्टेजेस आहे, तरी पण चांगली मका तुमची पंधरा रुपये किलोपर्यंत जाईल.
भेंडी,
भेंडीचे बाजारभाव चांगली भेंडी असेल तुमची तर सत्तर रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
कांदे,
कांद्याचे बाजार थोडेसे रिवर्स झालेले आहेत, दहा रुपये ते बारा रुपये किलोपर्यंत कांदे आहेत. त्याला गोळा कांदा असेल तर पंधरा सोळा रुपयेपर्यंत जाते.
लसूण, बटाटा.
बटाटे नवे बटाटे तुमचे चांगले असेल तर सतरा अठरा रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला भेटला?
सगळ्यात चांगले बाजारभाव आज गवारीला आहे. गवारीचे बाजारभाव आज एकशे दहा रुपये किलोपर्यंत गवार गेलेली आहे. वाटाण्याचे बाजारभाव पण चांगले आहेत. त्याच्यानंतर बाकीचे पावटा बिवटा सुद्धा चांगले बाजारभाव आहेत.
पावटा काय भाव गेला?
पावटे चांगले पावटे तुमचे असतील तर पाचशे रुपये दहा किलोपर्यंत बाजारभाव आहे.
आणि फरशी?
फरशी तुमची अडीचशे रुपये ते तीनशे रुपये दहा किलोच्या बाजारभाव आहे.
एकशे वीस, एकशे वीस गॅस फुगे.
नको रे बाबा,
तेच सांगतो तुम्हाला मी काय मांडलो. चटणी मांडली.
फुलावरला कॅस आल्या तरी नीट बघून घ्या.
काढून घ्या सांग रे शेतकऱ्यांना माल.
सांगितले काढून घ्यायला.
हो पाहुण माल काढून घ्या हो.
सांग ना, काढा त्यांना मग. सांगा
माझे म्हणलं ऐंशी रुपये.
तुम्हाला म्हणलं फोन करा, फोन. एकशे वीस.
कोण घेतो?
कोण म्हणतोय ये त्याला काल एकशे दहा घेतली, ऐंशी रुपयाने खपले.
शेठ नामदेव शेठ.
दे त्याला, दे एकशे वीस रुपयात दे. कळू दे त्याला जरा.
एकशे वीस.
आले आले स्पेशल वकील.
माल माल चांगला आहे माल.
ब्रँड नवीन आहे. हा नवीन ब्रँड आहे शेट.
माल चांगला.
ओ शेठ, ओ पी एल, याला वीट लावायचं फक्त, सगळी गॅस निघून जातील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.